मग होतोय का पाऊस तुमच्या इकडं? आमच्या इकडं तर होतोय बाबा. देवा मस्त खाऊन पिऊन आता मोबाईलमध्ये घुसला आहे आणि इकडे माझे वर्क पण चालू आहेत. एकखटी आपल्याला चौदा ब्लाऊज द्यायचे आहेत आणि मी खूप सारे वेगळे युनिक असे वर्क म्हणजे नाही का जे मी कधी केले नाही ते आज मी ट्राय करते आहे, कारण की हे सुद्धा मी आता बंद केलेलं नव्हतं पण आता करते आहे. आणि हे एक झालं आहे, अजून दोन तीन ब्लाऊज झालेले आहेत. टोटल आता मला आहे ना चौदा ब्लाऊज द्यायचे आहे आरी वर्क करून आणि ते पण अठरा तारखेच्या आत. आताशी माझं हे चौथं ब्लाऊज आहे आणि आता मी जास्त लोड येतो आहे त्याच्यामुळं हाताखाली दोन मुलीसुद्धा घेतलेल्या आहे, जवळच्याच आहेत त्या. कारण की जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल किंवा काहीतरी मोठी गोष्ट करायची असेल तर एक व्यक्ती एवढं सगळं करू शकत नाही. आता सपोज एखादा मोठा बिझनेसमॅन आहे आणि तो एकटा जर म्हणला नाही हो मला कामाला लावायचं नाही कोणाला, मला कोणाला पैसेच द्यायचे नाही आहे, मी एकटाच सगळं करणार, तर एकटा माणूस जास्त वर्कलोड घेऊ शकत नाही. आणि तुम्हाला जर बिझनेस करायचा असेल बिझनेसमध्ये कितीतरी असंख्य ग्राहक तुमच्याकडं येत असतात आणि तुमच्या प्रोडक्टची मागणी करत असतात, बरोबर. तर मग सगळं काही आपल्याला वेळेवर द्यायचं असेल तर आपल्याला सोबत कोणाला तरी घेऊन चालावं लागतं. मी एकटा करीन मी एकटा करीन म्हणून चालणार नाही, कारण की पहिले कसं हो कसं होतं, मी नवीन स्टार्ट केलं होतं, तुम्हाला पण माहिती आहे. घरातूनच स्टार्ट केलं तर आपल्याला दुसऱ्यांना पैसे वगैरे द्यायला परवडत नाही, कारण की एका दिवसात मी जितकं लोड घेता येईल तितकं घेतलं आत्तापर्यंत. पण आता मी त्या कंडिशनला नाही आहे, कारण की आता देवाला भाऊ किंवा बहीण येणार आहे, त्याच्यामुळं आता जस्ट मला चौथा महिना स्टार्ट झाला आहे, त्यामुळं मी हा व्हिडिओ तुमच्यासंग शेअर करते आहे. आणि मेन कारण हेच होतं, म्हणजे तुम्हाला माहीत आहे मी पहिल्यापासून किती छोट्या छोट्या गोष्टीतून काही ना काही करत गेली आहे. आणि तसंच आता जसं दुकान झालं आहे तिथं क्लासेस वगैरे पण असतात. शक्यतो मी ऑनलाईन जास्त घेते, कारण की आमचा एरिया इतकं अजून हे नाही आहे की म्हणजे कोणी पण येऊन क्लास वगैरे करतं, पण ऑनलाईन स्टुडंट भरपूर भेटतात. इंस्टाग्रामवर तर माझे सध्याला <laughs> जॅकपॉटच लागले, एखादी एखादे व्हिडिओ शक्यतो व्हायरलच होते माझे, आणि एखादंच असं होतं की जो व्हायरल नाही होत. पण मग आता चपलीचा जो व्हिडिओ आहे आपला, कोल्हापुरी चप्पल जी मी बनवलेली आहे ती खूपच छान असा प्रतिसाद देते मला. आणि त्याचबरोबर जे नथमेकिंग करणाऱ्या लेडीज आहेत, मुली आहेत, त्यासुद्धा माझ्याकडून रॉ चप्पल म्हणजे प्लेन को साधी कोल्हापुरी आपल्याकडून घेत असतात आणि त्यासुद्धा ऑर्डर असतात. त्याचबरोबर केलेल्या पण नवऱ्यांसाठी किंवा सायडर किंवा नवरीची बहीण वगैरे हौशी म्हणून घेतात, कोणी फोटोशूटसाठी वगैरे पण घेतात, त्यामुळं आपल्या चांगल्या ऑर्डर चालू आहे. त्याचबरोबर माझी जी नथ होती ती तर मिलियन क्रॉस झालेली आहे आता, तुम्हाला माहीत आहे. आणि त्याच्या पण भरपूर अशा ऑर्डर येत असतात. पण आता सध्या मी एवढी गुंतली आहे, अठरा तारखेपर्यंत, अठरा ते मी वीस, अठरा म्हणता म्हणता वीस तारखेपर्यंत मी पूर्ण बुक झालेली आहे. कारण की आता मी मुलींकडे दोन ब्लाऊज शक तरी पण मी अजून इतके पण नाही दिले मुलींकडं करायला, कारण की माझ्याकडे जसा वेळ आहे तसं मी शक्यतो जास्त बसत नाही. मी काय करते, माझं सकाळचं काम जे मेन काम असतं आपलं ते करून घेते, स्वयंपाक वगैरे सगळं, आणि देवाला खाऊ पिऊ वगैरे घालून दिलं. आता मी निवांत आहे, तुम्ही बघू शकता.
आता बारा एक वाजलेला आहे. आता मी पूर्ण बारा ते आठ वाजेपर्यंत फ्री असते. म्हणजे आठच्या आधी एकदा दोनदा फक्त चहाला उठते आणि त्याच टायमाला देवाला थोडंसं खायला देत असते. मग तेव्हा खाऊन झोपून घेत असतो. आणि दुकानावर तर शक्यतो मी जात नाही आहे, कारण आता आमच्या इथं होतोय पाऊस आणि चिखल पण खूप झाला आहे. मी बाहेर गेले तर देवा माझ्या मागं येत असतो, त्यामुळे मी दुकान काय खोलत नाही आहे आणि लगेच काही गरज नाही, कारण तिथं लाईटसुद्धा नाही आहे ना, तर मी जास्त वेळ तिथं बसू पण शकत नाही, कारण की <clears throat> खूप अंधार पडतो, कधीच उजेड येतो कधीच अंधार पडतो आणि थोडं आत असल्यामुळं नाही का थोडंसं साईडनी बिल्डिंग वगैरे, त्यामुळं अंधार पडतो तिथं. आणि <clears throat> आता बघू शकता सगळं झालं आहे, जेवण खाऊन वगैरे सगळं झालं आहे, बारा वाजले. आता मी एक वर्कचे फ्रंट आणि बॅक झालेली आहे, पण स्लीव्ज बाकी आहे, त्या मी आता कंप्लीट करणार आहे आज काही करून. दिवसभरामध्ये ती दोन तास, एक दोन तास, ती जवळजवळ किती वेळ लागेल माहीत नाही, कारण हे वर्क वर्क पहिल्यांदाच करते मी. आणि सिम्पल आहे, पण मग थोडंसं आहे किचकट काम आहे. आरवर्क हे किचकटच काम आहे कसं असं पाहिलं तर. आणि <clears throat> आणि मग मी शक्यतो जास्त बसत नाही, एक काम केलं की थोडंसं वर्क करते, एक काम केलं की थोडंसं. आता मध्ये कपड्याच्या घड्या घालणार आहे मी, मधीच थोडंसं वर्क करणार आहे, मधीच काहीतरी वेगळं सुचलं तर वेगळं काम करणार आहे, कारण की एका जागी बसून मी काय हे सगळं करणार नाही आहे, कारण पाठ वगैरे खूप जाम होऊन जाते आणि डोळे पण किती दुखतात, त्यात लाईटसुद्धा नाही आमच्या इकडं. चला मग आता मी स्टार्ट करते माझ्या वर्कला. आणि गुड न्यूज आहे ऐकून तुम्हाला आनंद झाला का कमेंट करून नक्की सांगा. आणि देवा आता म्हणजे तुमचे प्रश्न येतीलच पुढं, मला माहिती आहे की देवा किती वर्षाचा आहे काय. देवा आता जर अडीच वर्षाचा होणार आहे नेक्स्ट मंथला, आणि बरोबर मग तीन महिने जरा लेट, जेव्हा देवाचा बड्डे येणार आहे तिसरा, तीन कंप्लीट होईल तेव्हा आमचा बेबी आलेला असणार आहे, सेकंड बेबी. आणि <clears throat> पहिले तर मी नाहीच म्हणत होते म्हणजे सेकंड बेबीसाठी, पण कारण सिझेरियन आणि इतके सारे ऑपरेशन झाल्यानंतर नकोच वाटतं कोणाला इतकं, म्हणजे मला जेवढं काम असं सगळं माझ्या बॅकवर डिपेंड आहे, सगळं जे काम आहे माझं सगळं त्याच्यावर डिपेंड आहे, त्यामुळं पण काय करणार आता, नशिबात होतं ना करू शकत नाही. आणि स्वामींची तीच इच्छा होती, कारण की जेव्हा देवा राहिला होता मला त्यावेळेस पण मी स्वामींची सेवा करायचं ठरवलं होतं आणि देवा मला राहिला होता. ह्या अजून मी सेवा सेवा सुरू नाही केली म्हणजे तशी प्रॉपर अशी, कारण की काय झालं की असं चाललं होतं माझ्या डोक्यात, म्हणजे प्रे प्रेग्नेन्सीचा काही विषयच नव्हता तेव्हा. मी असं ठरवलं होतं की आता म्हणजे नाही का, म्हणजे माझ्या मनात गेले म्हणजे नवीन वर्षापासून तरी देवाचा बर्थडे झाल्यापासून असं वाटत होतं की एखादा बेबी पाहिजे, एखादा बेबी पाहिजे. पण नंतर असं डोक्यामध्ये आलं की कशाला उगं एवढं ऑपरेशन वगैरे झालं आहे आणि देवाच्या बाप्पा तर म्हणत होते कशाला तुला एवढा त्रास होतो आणि देवाकडंच आपण एवढं लक्ष देत नाही, असं तसं म्हणजे नाही का दुर्लक्ष खूप होतं देवाकडं, आणि त्याच्यामुळं मग नकोच वाटत होतं. पण आणि मग अचानक मी म्हणलं जाऊ दे, सगळं झालं ते झालं. आता मी ना स्वामींचे दुकान जेव्हा केलं मी तीन मार्चला, त्याच्या आदल्या महिन्यापासूनच मी म्हणलं दुकान वगैरे सगळं झालं की स्वामींची सेवा सुरू कर. <laughs> आणि लग त्याच महिन्यामध्ये मला अनिकेत भाऊजीच्या आधी जायच्या आधीच मला कळलं की की मी प्रेग्नेंट आहे. आणि मग त्याच्यावरच आम्हाला डिसि डिसिजन घेता घेताच आमचा एक महिना गेला त्याच्यामध्ये, कारण की मम्मी पण होत होती तुला किती त्रास झाला आहे, तुझ्यावर किती सर्जरी झाल्यात, कशाला उगाच. पण मी म्हणलं नाही, आता माझ्याकडे आलं आहे तर मी त्याला काही ना करू शकत नाही. त्यामुळं मग मी सेकंड baby म्हणजे होईल मला असं मी फिक्स केलं. आणि देवाच्या बाप्पाला पण मी कसं बसं कन्व्हिन्स केलं, त्याच्यावरून खूप सारे वाद झाले स्टार्टिंगला. पण नंतर देवाच्या बाप्पाला वाटत होतं की आपलं दुर्लक्ष होईल देवावर, त्याच्यामुळं देवाचे बाप्पा म्हणत होते की नको असं तसं. मग पण मी नाहीच, मी खूप ठाम होते या विषयावर. कारण की सपोज आता जरी मी म्हणजे आपण बेबी नाही म्हणलो, पण गे देवा जेव्हा थोडासा मोठा होईल, पाच सहा वर्षाचा होईल, त्यावेळेस आपल्या डोक्यात येईलच की देवाला भाऊ बहीण पाहिजे, बरोबर. तर मग कारण की एकटं जण असलं तर कसे त्याला फॅमिली बॅकग्राऊंड पाहिजे असतं. आता माझी मम्मी आणि आजी त्या सिंगल सिंगल आहे, म्हणजे त्यांना बहीण भाऊ नाही, बहीण भाऊ नाही परत मम्मीला पण. पण मग आमची फॅमिली छोटी होत गेली. त्याच्यानंतर परत मग असं वाटतं ना की आपल्याला मावशी पाहिजे होती, सख्खी सखा मामा पाहिजे होता, किंवा मग मम्मीच्या मम्मीला पण असं वाटलंच असेल ना. त्यामुळं मग मी खूप विचार करून हा डिसिजन घेतला. आणि मी बोललं की परत पाच वर्षानंतर परत जर सपोज आता माझा बिझनेस तुम्हाला माहिती आहे चांगलाच चालतो आहे, त्यात काही वाद नाही. आणि मी म मंथली मंथली इतकं चांगलं म्हणजे डेव्हलप होतं आहे माझ्यामध्ये, म्हणजे माझ्या बिझनेसमध्ये, माझ्या कामामध्ये, माझ्या वर्कमध्ये, किंवा माझ्या जे इमॅजिनेशन आहे ते पण खूप क्लिअर झालेलं आहे. मला पुढं काय करायचं आहे, माझे जे ड्रीम आहे ते एकदम मी क्लिअर केले आहे. त्यामुळं आता म्हणजे जोपर्यंत देवा होईल तोपर्यंत सेकंड baby होईल असं मी पुढचं पूर्ण ठरवलेलं आहे, ठरवूनच हा विचार केला आहे. आणि हळूहळू सगळं क्लिअर होईल, छान होईल. आणि लवकरच एक गोष्ट आहे ती पण मी आता ही कशी अचानक भयानक दिली तुम्हाला मी सरप्राईज, तसंच पुढचं जे पाऊल आहे दुकानाचं सरप्राईज तर मी अजून पण पूर्ण क्लिअर केलं नाही आहे. आणि कारण मला पूजा घालायची होती आपली सत्यनारायणाची, ती पण मी घातली नाही, कारण प्रेग्नेन्सीमध्ये पूजा घातलेली चालत नाही असं म्हणतात, त्यामुळं आम्ही ते पण नाही केलेलं आहे. जेव्हा मी माझं बेबी घेऊन येईन सेकंड baby त्यावेळेसच. आणि अजून थोडं दुकानाचं काम आहे ते मी जायच्या आधी पूर्ण करूनच घेईल डिलिव्हरीला. अजून खूप टाईम आहे, <laughs> नोव्हेंबरमध्ये डेट आहे माझी डिलिव्हरीची, त्यामुळं माझ्याकडे भरपूर वेळ आहे. तोपर्यंत माझे दोन तीन क्लास राहिले ते करून घ्यायचे आहे. आणि त्याचबरोबर मी ज्या बॅचेस सेट केल्या आहे की ह्या ह्या तारखेला इतके इतक्या जणांची बॅच घ्यायची आहे, ती पण मला करायची आहे. फक्त पावसाने घोळ नको करायला, कारण आता जे जून जुलै जे महिने असतात शाळा उघडायच्या आधी, तोपर्यंत माझ्याकडे चान्स आहे. तेवढ्या वेळात मी माझे क्लास सुरू करते आहे. आणि माझा जो क्लास आहे ते या या मंथ तीस तारखेपर्यंत माझे सगळे राहिलेले क्लास कंप्लीट होत आहे. मी प्रेग्नेंट जरी असले तरी मी स्वतःला म्हणूनच घेत नाही की मी प्रेग्नेंट आहे, म्हणजे खाण्यापिण्या सगळे गोळ्या औषधांकडे लक्ष देते, पण मग असं जास्त जोर नाही घेऊन टाकत बॉडीवर की. आणि असं पण घरी घरीच आपण ठरवलं की मी प्रेग्नेंट आहे, मी हे नाही केलं पाहिजे, ते नाही केलं पाहिजे, तर तुमच्याच्याने काहीच होणार नाही. नॉर्मल लाईफ जगा, अजिबात कळूनसुद्धा येत नाही की आपलं प्रेग्नेन्सी हे चाललं आहे, मंथ चालू आहे. आणि खूप छान असं तुम्ही फ्रेश राहता. सकाळी उठून सगळं आवरून घ्यायचं, आपलं कामं करायचे, थोडा पैसा पण येत राहतो, माइंड फ्रेश राहतं. आणि आपलं जे पुढचं आहे काय म्हणता येईल त्याला, जे पुढच्या गोष्टी आपल्या करायच्या आहेत त्या क्लिअर होत असतात. हां बाळा, हां, ओके. आणि असं म्हणायचं होतं, I love you too baby. आतून नंतर घ्यायचे, दोन मिनटं थांबा. आता देवाला द्यायचं आहे बड्डे लावून. इथं देवा खाली बसायचं, अंगावर नाही यायचं. हाय कर दर, हाय कर इकडे. अरे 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 देवा आता चिखल खेळायला जाणार आहे बाहेर, पाऊस आलाय म्हणून. आणि तर मग असं असं गोष्ट आहे की आमचं आता देवाला दिदी दादा येणार आहे ना. देवा तुला का पाहिजे देवा? दिदी का दादा पाहिजे? हे पाहिजे. जा बघ खाली जाऊन बस. तो माझेच व्हिडिओ बघत असतो दुसऱ्या फोनमधून. जा खाली जाऊन बस, खाली जाऊन बस, बू झालाय मला. तर आणि मग जे दुकानाचं काम आहे ते मी जायच्या आधी कंप्लीट करून घेईन. क्लास वगैरे काय आता तुमच्या संग शेअर करतच राहीन. जसं आता तुम्हाला माहिती आहे देवाच्या टायमाला मी प्रत्येक ब्लॉग, प्रत्येक देवाची हालचाल, प्रत्येक सोनोग्राफी तुमच्या संग शेअर केली होती. आणि मला वाटत नाही मी पहिले एवढे व्हिडिओ बनायचे, आता काय माहिती मला अजिबात वेळ भेटत नाही आहे. कारण ठीक आहे, असं पण बिझी आहे तसं पण बिझी आहे. आणि राहिलं यूट्यूबचं, मला अचानकच एवढे जास्त सबस्क्रायबर झाले, मला कळलंसुद्धा नाही, म्हणजे नाही का मागच्या वेळेला ते एका गाण्यामुळं. तर मग असेच छान छान असं मला सपोर्ट करत राहा, म्हणजे छान छान ब्लॉग बघत राहा. आणि आता मी डेली रुटीन तुमच्या संग हळूहळू शेअरच करायला लागली. समजा जसं मला वेळ भेटेल तसं तुमच्या संग सगळं शेअरच करते आहे. तर आज माझं काही नाही, पहिले मी आरीवर्कचे सगळे ब्लाऊज कंप्लीट करून घेणार आहे, त्याच्यानंतरच तुमच्या संग पुढचे व्हिडिओ बनवायला शे आणि शेअर करायला सुरुवात करणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि गुड न्यूज ऐकून कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. Bye bye.